लागलं असं, त्याच्यामुळे चेहरा असा.
ते अ, राज्यभर फिरताय, स्टार प्रचारक आहात, काय वातावरण पाहायला मिळतं राज्यभरामध्ये?
राज्यभरामध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे. सचिन कल्याण शेट्टींची पण सभा खूप छान झाली आणि खूप मोठ्या मतांनी ते निवडून येतील. मला वाटतं आता माझ्या राज्यामध्ये बावीस तेवीस पंचवीस सभा आसपास झाल्यात बीड जिल्ह्याच्या आपण पकडल्या तर, आणि खूप चांगलं वातावरण आहे. एवढ्या भव्य चांगल्या सभा होत आहेत, लोक बोलकी आहेत, बोलतायत आणि जे काही फेक नॅरेटिव्ह होते, जे काय होतं ते आता मला वाट दिसत नाहीये कुठे.
हं. ते अ, खरं तर एक मुद्द्याला हात घालतो की <laughs> बटेंगे तो कटेंगे हा एक विषय जो आहे तो समोर येतोय आणि त्यावर आपण एका प्रिंट मीडियाला काही मुलाखत दिलेली होती आणि त्या नक्की काय प्रकार म्हणजे होता तो किंवा आपलं काय सगळे चॅनल आहेत
मुद्द्यालाच या, ज्याच्यासाठी आला ते या. हे पा, आता तुम्ही कोण कोण चॅनल आहे इथे? नाही, तो एबीपी नाही ना ज्याने बातमी लावली. तर तुम्ही हे टी व्ही नाईन, तुम्ही एबीपींना व्हिडिओ पाठवा. मी इलेक्ट्रॉनिक मीडियाला कुठेही कशावरही बोलले असते तर रेकॉर्डवर केलं असतं.
अगदी.
प्रिंट मीडियाला जेव्हा आपण बोलतो, माझ्याकडे त्यांची रेकॉर्डिंग पण आहे.
हं, हं, हं.
त्यांनी मला असं विचारलं, तुमचे कोणते नेते तुमच्या पक्षातले असं म्हणाले, तर मी तर तुमचं त्याच्यावर काय मत आहे?
हं, हं, हं.
तर म्हटलं त्यांच्या मताशी मी सहमत असायचं कारण नाही. मी पक कुठेही असं म्हणले नाही, आयुष्यात म्हणणार नाही.
बरोबर आहे.
मी एक सिरियस लीडर आहे.
हं.
पण तुम्हाला किंवा काही लोकांना एक सवय आहे, माझा चांगला प्रचार चालला आहे, मी सगळीकडे फिरते, मग ते कसं थोडंसं त्रास होणारच ना.
हं.
मग ते अशी बातमी लावली की पंकजा मुंडे म्हणतायत की मी भाजपच्या मताशी सहमत असण्याची गरज नाही.
हं.
मी असं कधीही भाजपचं नाव नाही घेतलं, माझ्याकडे ते रेकॉर्डिंग पण आहे. पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने लिहिलं आणि मला वाटतं एबीपीनी सांगितलं पंकजा मुंडे म्हणतात भाजपशी सहमत नाही.
हं, हं.
पहिले तर तो विषयाशी मला कोणतंही कॉमेंट करायची इच्छा नाही, कारण माझे मतं माझे मतं जे आहे मी सभेमध्ये बोलतीये आणि माझ्या सभाचा जो प्रचार आहे तो मोदींचा विकास, mahayuti सरकारचा विकास ह्याच्यावर केंद्रित आहे.
हं.
मी आत्तापर्यंत जीवनामध्ये दहा हजार भाषणं केली असतील, ते ऐका ना तुम्ही. परंतु असं मी भाजपच्या मताशी सहमत नाही असं मी कधीही बोलले नाही. पण आता हे माईक घेऊन भाजपच्याही नेत्यांच्या समोर जातील, सगळ्यांचे जातील, त्यामुळे असं मी म्हणायचं काही कारण नव्हतं आणि मी तसं म्हणले नाही. माझ्याकडे ती रेकॉर्डिंग देखील आहे.
अ, खरं तर ह्याच विधानावरून अ, सुप्रियाताई असं म्हणतात की मी पंकजाताईंचं स्वागत करते.
नाही, आता त्याच्यावर मी काय आता टॉक शो करू शकत नाही. Thank you.
ते अ, बा-
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.